मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्ह्यात दोनशे हेक्टरवर होणार मिलेटची पेरणी. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांच्या उपस्थितीत लोदगा येथे मिलेटची पेरणी. मिलेटपासून बनलेल्या पदार्थांचाही घेतला आस्वाद. लातूर, मिलेट अर्थात पौष्टिक तृणधान्यांचा आहारातील समावेश हा आरोग्यासाठी हितकारक असून मिलेटचे उत्पन्न वाढविण्यासाठी जिल्ह्यात कृषी विभागाने प्रयत्न सुरू केले आहेत. राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या पुढाकाराने जिल्ह्यात दोनशे हेक्टरवर मिलेट पेरणीचे नियोजन करण्यात आले. वर्षा ठाकूर यांच्या हस्ते लोदगा येथून मिलेट पेरणीला सुरुवात. बचत गटांच्या महिलांनी मिलेटपासून तयार केलेल्या पदार्थांचा त्यांनी आस्वाद घेतला. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आर टी जाधव, रोहयो उपजिल्हाधिकारी अहिल्या गाठाळ, औसा, रेणापूरचे उपविभागीय अधिकारी अविनाश कळ, तहसीलदार भारत सूर्यवंशी, उपविभागीय कृषी अधिकारी दिलीप जाधव, डॉक्टर शेषराव मोहिते यांच्यासह मिलेट पेरणी करणारे शेतकरी यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वांना बांबूपासून बनविले पेग, टूथब्रश आणि टॉवेल देऊन सत्कार करण्यात आला. लातूर, औसा आणि निलंगा तालुक्यातील शेतकऱ्यांनी मिलेट पेरणीसाठी तयारी दर्शविली आहे. आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी आहारात तृणधान्याचा समावेश करणे आवश्यक आहे. तृणधान्यात कॅल्शियम, लोह आणि प्रथिने याचे उच्च प्रमाण असून कमी ग्लायसेमिक इंडेक्स, मुख्य आहाराच्या तुलनेत जास्त फायबरचा समावेश आहे. तृणधान्याचे महत्त्व पटवून देण्यासोबतच जिल्ह्यात मिलेट लागवडीला प्रोत्साहन देण्यासोबतच उत्पादित झालेल्या मिलेटला बाजारपेठ मिळवून देण्यासाठीही प्रयत्न केले जाणार आहेत. तसेच शेतकऱ्यांना मिलेटचे चांगल्या प्रतीचे बियाणे लोदगा येथील फिनिक्स फाउंडेशनमध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहे. मिलेट पिकांसाठी कमी पाणी लागते, ऐंशी ते नव्वद दिवसांत ही पिके घेतली जातात. लातूर जिल्ह्यातील पर्जन्यमानाचा विचार करता जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मिलेट लागवड फायदेशीर ठरणार असल्याचे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी सांगितले. मिलेटचा आहारातील समावेश ही काळाची गरज असून मिलेट हे आरोग्यासाठी हितकारक असल्याचे सिद्ध झाले आहे. ज्वारी, बाजरी, भगर, राजगिरा, राळे आदी मिलेटची पेरणी जिल्ह्यात जास्तीत जास्त क्षेत्रावर होण्यासाठी कृषी विभागाने प्रयत्न करावेत, असे जिल्हाधिकारी ठाकूर यांनी सांगितले. मिलेटपासून तयार करण्यात आलेले पदार्थ आरोग्यदायी असल्याने बचतगटांच्या माध्यमातून अशा पदार्थांची विक्री वाढविण्यासाठी जिल्हा परिषद, महिला आर्थिक विकास महामंडळ आणि कृषी विभागामार्फत प्रयत्न करण्याबाबत सूचना देण्यात येतील, असे त्यांनी सांगितले. पोषणाच्या दृष्टीने मिलेट आहे फायदेशीर. मिलेट पोषणाच्या दृष्टिकोनातून भातापेक्षा अधिक फायदेशीर आहे. त्यामध्ये अधिक कॅलोरी, प्रथिने, चरबी, कार्बोहायड्रेट, फायबर, कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम, फॉस्फरस आणि थायमिन बी एक असतात.
त्यामुळे मिलेटचा समावेश आहारात केल्यास अनेक पोषणतत्वे अधिक प्रमाणात मिळू शकतात, ज्यामुळे एकंदरीत आरोग्य चांगले राहण्यास मदत होऊ शकते.